कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील नालेसफाईचं काम हे ऐंशी टक्के पूर्ण झालंय नालेसफाईनंतर काढण्यात आलेला गाळ हा रस्त्यालगत ठेवला जातो हा गाळ रस्त्यालगत आढळून आल्यास कंत्राटदाराच्या विरोधात कारवाई करणार असल्याचं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी कंत्राटदारांना सांगितलं आहे त्याचबरोबर कचरा नाल्यामध्ये टाकू नका पावसाळ्यामध्ये याच्यामुळे आपल्यालाच समस्या निर्माण होते असं आवाहनही यावेळी के डीएमसी आयुक्त इंदुराणी चाखड यांनी नागरिकांना केलंय आपलं नालेसफाईचं काम एप्रिल सुरू होता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे काम घेण्यात आलेलं आहे आणि आता जवळपास ऐंशी टक्केचं पुढे आपलं नालेसफाईचं काम झालं आहे काही ठिकाणी ऑलरेडी आपण एकदा सफाई केली पण परत आज रोजी कचरा दिखतो आहे तिकडे आपण सेकंड राऊंडने सफाई करतो आहे म्हणजे जो कचऱ्याचा प्रॉब्लम आहे किंवा घाणपाणीचा प्रॉब्लेम आहे तो खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये एक असं पण निदर्शनास येतो आहे की आपण सफाई केली पण परत कचरा अपस्ट्रीमवरनं येतो वेगवेगळ्या ठिकाणी जे लोक आहेत त्यांच्याकडनं घनकचरा नाल्यामध्ये टाकला जातो तर या अनुषंगाने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की पावसाळ्याचं धर्तीवर किंवा ओवरऑल आपल्या शहरासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की आपण हे जे नाले आहेत ना यांचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे हे नाले आहे हे या शहरासाठी एक श्वास म्हणून आहे आणि जर या नाल्यांमध्येच आपण त्याला एकदम घाण कचरा ठिकाण करून ठेवला तर ऑब्वियसली पावसाळ्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार तर नागरिकांनी पण हे दक्षता बागळली पाहिजे नालेसं दावा केला जातो मात्र पहिला जो पाऊस असतो त्या पावसातच अनेकदा बदल होतो बहुतेक भाग शहरात पाण्याखाली गेलेला असतो आपण मॅक्सिमम जे ड्रेन्स आहेत त्यांना क्लीन करण्याचं नियोजन केलेलं आहे तरी जसं मी मगाशी म्हटलं याच्यामध्ये जो खाडी किनारा आहे तिकडनं खाडीमधनं परत भरती आल्यावर तिकडचं पण पाणी इन्फ्लो होतो आपल्याकडनं परत कचरा टाकला गेला किंवा परत अपस्ट्रीमवरनं गाळ वगैरे आली तर तो विषय कॉम्प्लिकेट होतो आणि पाणी पुढे निघत नाही त्यामुळे पाणी बॅकफ्लो मारतो आणि काही ठिकाणी आपलं पाणी साचतो तर आपण यावर शी, दोन तीन गोष्टी करण्याचा नियोजन करताय की एक जे नालाज आहेत ओव्हरऑल तिकडे कशा पद्धतीने आपण हे जे वॉटर आहे किंवा जो कचरा आहे त्याला कचऱ्याला बाहेर काढून ते, ते वॉटर ट्रीट करून इन सी टू त्याचा एक नियोजन करण्याचा विचार करतो आहे वेगवेगळ्या ठिकाणी जिथनं नालामध्ये कचरा टाकला जातो आहे ते स्पॉट सुशोभीकरण करून त्यामध्ये लोकांना आपण अवेअरनेस करणार आहोत की त्यांनी कुठल्याही प्रकारचा कचरा आपल्या नाल्यामध्ये टाकू नये आणि आपला जो शहर आहे त्याला लॉंग टर्ममध्ये आपण स्वच्छ करूया तात्पुरता स्वरूपात आपल्याकडनं कॉन्ट्रॅक्टर नेमले गेले अशी कुठली परिस्थिती उद्भवली आणि कुठे चोकअप झाला तर त्या ठिकाणी त्यांचं मार्फत कारवाई करण्यात येणार आहे आपण सगळ्यांना आता स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे काही काही ठिकाणी असं झालं की ते म्हणतात सुकल्यासाठी एक तीन चार दिवसाचा कालावधी वाटतो पण आता त्यांना स्ट्रिक्ट सूचना दिली आहे की त्यांनी चोवीस तासात ते गाळ उचललाच पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तो गाळ मेन रस्त्यावर आला नाही पाहिजे या अनुषंगाने अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे आणि आणि ज्यांनी ते पाळलं नाही त्यांचं कार्यवाही करण्यात येईल मॅडम पूरपरिस्थितीसाठी आपण अनेक ठिकाणी जे स्पॉट आहेत ते शोधून काही त्याच्यावरती नियोजन करणार आता आपल्याकडनं ते लिस्ट बनवली गेली आहे आणि नेक्स्ट वन वीकमध्ये ते सगळे स्पॉट्स आमची टीम्स व्हिजिट करणार आहेत पण त्यामध्ये जे अति प्रॉब्लेमॅटिक स्पॉट्स आहे तिकडे आम्ही नियोजन करणार